viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे मटकी आणि बटाटा मिक्स भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवून घेतली, त्यात तेल टाकून घेतले, त्यातच बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकूया. कांदा छानपैकी भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे तीसुद्धा टाकूया. सोनेरी रंग होईपर्यंत कांदा आणि आलं लसूण पेस्ट भाजून घेऊया. त्यातच एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच सर्व सुके मसाले टाकूया. दोन चमचे लाल तिखट, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकूया. टोमॅटो गिर होईपर्यंत मसाला भाजून घेऊया. त्यातच मीठसुद्धा टाकूया चवीनुसार. तर छानपैकी मसाला भाजून झाला आहे. त्यातच आपण मटकी आहे ती धुवून टाकूया. तर छानपैकी मसाल्यात मटकी भाजून घेऊया पहिले, म्हणजे त्याचा वास आहे तो निघून जाईल. तर मग मटकी छान भाजून झाली, त्यातच बारीक चिरलेलं बटाटा आहे दोन, तीसुद्धा टाकूया. व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यातच अर्धा ग्लास जेवढं पाणी ओतूया. पाच मिनटं आपण वाफेवर ठेवणार आहे. पाच मिनटं झाकण ठेवून घेऊया भाजीवर. तर पाच मिनटं झाल्यात, परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता त्यात अर्धा ग्लास जेवढं पाणी ओतूया, म्हणजे बटाटा आणि मटकी छान शिजली जाते. तर अर्धा ग्लास जेवढं पाणी ओतले त्याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर त्याच्यात झाकण ठेवून दहा पंधरा मिनटं छानपैकी मटकी आणि बटाटा शिजू देऊया. तर दहा मिनटं झालेत, आपण बघून घेऊया मटकी शिजली का.
तर बटाटा जरा कच्चा आहे म्हणून पाच मिनटं अजून झाकण ठेवून घेऊया. तर पाच मिनटं झाल्यात, परत एकदा बघून घेऊया. तर बटाटा छान शिजला आहे, मटकीसुद्धा शिजली. जरासं पाणी आहे ते आटू देऊया जरा. पाच मिनटं अजून झाकण ठेवून घेतलं आहे. तर पाच मिनटं झाल्यात, सर्व पाणी मुरून गेले, भाजीसुद्धा छान शिजली. ते रेडी झाली आपली मटकी आणि बटाट्याची सुकी भाजी. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.